नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज बँक निफ्टीमध्ये आपण बघू शकता की गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. खरं म्हणजे कालच्या अगदी व्यवस्थित सेलिंग नंतर आणि वन वे सेलिंग नंतर आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही अपेक्षा नव्हती की आज गॅप अप ओपनिंग बघायला मिळेल. मात्र मार्केटमध्ये काहीही होऊ शकतं, त्यामुळे आज गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. काल आपण काय केलं होतं, खालच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती आणि वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती सत्तेचाळीस हजार चारशेची, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती सत्तेचाळीस हजार आठशे पन्नासची आणि त्यामुळे ह्या दोघांच्या मध्ये आपण ही एक सेंटर लाईन सुद्धा काढून दिलेली होती. आणि ही सेंटर लाईन कोणती होती, सत्तेचाळीस हजार सहाशे चौदाची. तुम्ही बघू शकता गॅप अप ओपन झालं, पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं नाही. त्यानंतर दुसऱ्या पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला एक शार्प सेलिंग बघायला मिळालं, मात्र सेंटर लाईन जवळ आल्यावर तिथे सपोर्ट घेतला गेला. आपल्याला कायम लक्षात ठेवायचं आहे, सगळ्या ज्या आपण लेव्हल काढतो, किंमत जर त्या लेव्हलच्या वर असेल तर ती लेव्हल सपोर्ट म्हणून काम करते आणि किंमत जर लेव्हलच्या खाली असेल तर आपल्याला ती लेव्हल रेझिस्टन्स म्हणून काम करते. ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर पुन्हा एक बाउन्स बघायला मिळाला आणि, अ, आपल्याला एक हाय झाला, म्हणजे ही जी लेवल आहे वरच्या बाजूची ती मोडून आपण जवळजवळ आपलं पहिलं टार्गेट अचीव केलं होतं आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग झालं. तर जनरली सकाळच्या सत्रामध्ये झालेली ही जी मुवमेंट होती ही थोडीशी आपल्याला अनाकलनीय होती. याचं कारण आपल्याला एक मोठं सेलिंग झाल्यानंतर आपल्याला अशी अपेक्षा होती की मार्केटमध्ये एक तर साईडवेज मुवमेंट होईल, वर जात असलं तर हळूहळू जाईल, किंवा आपल्याला जास्त शक्यता अशी होती की मार्केटमध्ये सेलिंगच होईल. मात्र मार्केट दरवेळेला आपण जसं प्रेडिक्ट करतो त्या पद्धतीनं काम करत नाही किंवा आपल्याला जे सगळ्यात जास्त अपेक्षित असतं बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये तसं घडत नाही. आता ह्याच्या संदर्भात मी नेहमी एक उदाहरण सांगतो, हल्ली बरेच दिवसात सांगितलं नाहीये त्यामुळे मी तुम्हाला सांगतो. गावाकडचं उदाहरण आहे. ज्या वेळेला आपल्याकडे गाई म्हशी वगैरे असतात आणि ज्यांना आपण बाहेर घेऊन जातो तेव्हा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्या जशा एखाद्या डबकं दिसेल तर त्या डबक्यात म्हशी बसतात आणि जेव्हा ते उठतात, ते उठल्यानंतर ते डबक्यामध्ये बसण्याचं कारण असं असतं की बाहेर गरम हवा असते, तर तिथे बसल्यानंतर थोडंसं थंड वाटतं. आणि ज्या वेळेला उठतात त्यानंतर त्या काय करतात, आपलं अंग जे आहे ते एका विशिष्ट पद्धतीनं व्हायब्रेट करतात. त्याच्यामुळे होतं काय की त्यांच्या अंगाला चिखलातनं जे काही किडे वगैरे चिकटलेले असतील ते झटकून टाकतात आणि मग आपलं मार्गक्रमण करायला चालू लागतात. इथे मला कायम मी ते उदाहरण देतो की आता खूप मोठं सेलिंग झालंय, त्यानंतर अचानक हे वर का गेलं, तर आपल्याला इथे काय केलं गेलंय, बारीक सारीक ट्रेडरना झटकून बाजूला टाकलं गेलंय. ज्यांनी ज्यांनी इथे आपले ट्रेड ठेवलेले होते, गॅपअप ओपनिंग नंतर इथून खाली येताना आशा निर्माण झाली होती, मात्र त्यानंतर हे जे वर गेलं ह्यामुळे काय झालं की त्या सगळ्यांची जी आशा होती ती निराशेत रूपांतर झाली. बऱ्याच जणांनी, कारण इतका वेळ पेशन्स नसतो, लहान ट्रेडर जे असतात त्यांना एवढा वेळ पेशन्स नसतो आणि त्यामुळे काय होतं की त्या सगळ्यांना स्टॉप लॉस हिट करून बाहेर पडायला लावलं आणि त्यानंतर मार्केट खाली आणलं. तर ह्या अशा बऱ्याच ट्रॅप करण्याच्या ज्या गोष्टी असतात हे आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतात. तर त्याच्यामुळे बेस्ट पर्याय असा असतो की आपल्याला Intraday सुरुवातीला करायचं आणि अगदी सोपं आपल्याला जर ठेवायचं असेल तर तुम्हाला जिथे जिथे अशा प्रकारचा एम दिसतोय त्या ठिकाणी हमखास ट्रेड करायचा. कारण एम पॅटर्न आणि डब्ल्यू पॅटर्न एवढ्या दोन पॅटर्नवर जरी तुम्ही फक्त दोन महिने, बाकी आपल्याला ओव्हर Trading करायचं नाहीये, जेवढा proper M proper W pattern दिसतील, एम पॅटर्न आपल्याला सत्तर ऐंशी टक्के वेळा सक्सेसफुल असतो आणि स्टॉप लॉस सुद्धा द्यायला लावायचा. अगदी परफेक्ट इथे ह्या लेवलच्या वर गेली किंमत. आता बऱ्याच जणांना प्रश्न असतो, सर आम्हाला ऑप्शनमध्ये ट्रेड करायचं आहे, मी आ-, हे, हा स्टॉप लॉस कसा लावणार, किंमत ह्याच्यावर क्लोज झाली की स्टॉप लॉस हिट झालाय, ऑप्शनची प्राइस काही असू दे, आपल्याला बाहेर पडायचं आहे. तर ह्या पद्धतीनं आपण जर लक्षात ठेवलं किंवा किंमत ह्याच्या खाली क्लोज झाली की आपल्याला ह्याच्या खाली गेल्यानंतर आपल्याला एंट्री घ्यायची आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी, अ, अर्थात हे मी सगळं डिटेल आता सांगत नाही, अनेक वेळा सांगितलेलं आहे की एम पॅटर्न आणि डब्ल्यू पॅटर्नला आपल्याला कशा पद्धतीनं ट्रेड करायचं आहे. एवढे दोन पॅटर्न जरी आपण पूर्ण तीन महिने ट्रेड केले तरी तुमच्या लक्षात येईल की आपल्याला ट्रेडर बनण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आपली चूक काय होते, आपल्याला प्रत्येक मोमेंटला ट्रेड करायचा असतो. दोन ट्रेड प्रॉफिटमध्ये गेले की तिसरा ट्रेड घेण्याची आपल्याला इच्छा निर्माण होते आणि मग तिथे आपली सगळी गडबड व्हायला लागते. ओव्हर Trading, त्यानंतर आपल्याला चुकीच्या वेळेला एंट्री, म्हणजे ती होऊन गेल्यानंतर आता हे लक्षात आलं आणि हे एवढं मोठं दिसल्यावर मग आपण एंट्री घ्यायला जातो, पण तोपर्यंत बऱ्यापैकी मोठी मुवमेंट होऊन गेलेली असते. आणि त्यानंतर बघा ही मोठी कॅन्डल बघून ज्यांनी ज्यांनी एंट्री घेतली असेल तुमच्या लक्षात येईल की इथपर्यंत हाय, नेक्स्ट कॅन्डलनं इथपर्यंत हाय बनवला. काय होतं, नवीन ट्रेडर जे असतात किंवा कमी अनुभवी ट्रेडर असतात ते ह्या सगळ्याला किंवा हे जे सकाळी झालं ह्याच्यामध्ये टिकू शकत नाहीत. तर त्याच्यामुळे आपल्याला बेस्ट वे असं असतो की आपल्याला एक प्रॉपर पद्धतीनं प्रॉपर सेटअपनं, आणि ह्याच्यामध्ये सुद्धा जोपर्यंत आता रिव्हर्सल दिसत नाहीये, रिव्हर्सल दिसेल काय होईल, इथून खाली गेलं, त्यानंतर समजा उद्या आपल्याला असं ट्रेड झाला, एकदा खाली वर आलं, परत खाली गेलं आणि परत वर जायला लागलं, इथे तो ट्रेड बाहेर पडा.
काही हरकत नाही आपल्याला. होईल काय, आपल्याला इथपर्यंत जाणारं जे प्रॉफिट असेल ते मिळणार नाही, आपल्याला इथे बाहेर पडावं लागेल. म्हणजे एवढं प्रॉफिट आपलं कमी होईल चालेल, पण प्रॉपर पद्धतीनं जर टिकलात, आपण काय करतो वीस पंचवीस पॉईंट मिळाले की बाहेर पडतो आणि जेव्हा लॉस होत असतो तेव्हा शंभर पॉईंट झाले तरी रिकव्हरी येईल रिकव्हरी येईल म्हणून थांबून राहतो. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात, तर त्या गोष्टी जर तुम्ही टाळल्यात तर आपल्याला नक्कीच याच्यामध्ये यश मिळू शकतं. खूप मोठा ट्रेड आपल्याला इथे आज बघायला मिळाला. हे झालं बँक निफ्टीमध्ये आज काय झालं. आता आपण बघणार आहोत उद्या काय होऊ शकतं. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, सगळ्यात पहिल्यांदा ह्या सर्व लेवल्स आहेत या काढून टाकतोय आणि पुन्हा एकदा तुम्हाला डे टाइम फ्रेममध्ये घेऊन जातोय, जे मी तुम्हाला काल सुद्धा घेऊन गेलो होतो. आणि ते दाखवण्याचं कारण असं होतं की आता आपल्याला मोठ्या पॅटर्नवर सुद्धा, म्हणजे मोठ्या टाइम फ्रेमवर सुद्धा, मोठ्या पॅटर्न नव्हे मोठ्या टाइम फ्रेमवर सुद्धा एम पॅटर्न बनताना आपल्याला दिसतोय. तुम्ही इथे बघितलं तर ही तेजी झाली, इथपर्यंत तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत सेलिंग झालं, परत इथपर्यंत तेजी झाली. आता आपल्याला जे सेलिंग होतंय याच्यामध्ये कालच काय झालं होतं, आपल्याला एम पॅटर्नसाठी क्लोजिंग खाली आलं होतं आणि ह्याचा लो तुटल्यानंतर आपल्याला एंट्री घ्यायची होती. प्रत्यक्षात आज काय झालं, गॅप अप ओपनिंगमुळे आपल्याला इथे थोडंसं कन्फ्यूज झालं आणि जर समजा हा ट्रेड कंटिन्यू केला असता तर सकाळी कदाचित आपण स्टॉप लॉस हिट करून बाहेर पडलो असतो. मात्र आता लक्षात घ्या की आता आपल्याला ह्याच्यामध्ये एंट्री जर मिळाली असेल तर काय होऊ शकतं. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सत्तेचाळीस हजार ही जी लेवल आहे ही लेवल आता आपल्याला टार्गेट म्हणून ठेवायची आहे. याचं कारण तुम्ही इथे बघू शकता की इथे सेलिंग आलं सत्तेचाळीस हजार वरनं वर गेलं. तुम्ही ह्याच्या आधी बघू शकता की इथपर्यंत खाली आलं होतं सत्तेचाळीस हजारला वर गेलं. इथे बघू शकता सत्तेचाळीस हजारच्या खाली गेलं होतं वर, म्हणजे दोन तीन वेळा सत्तेचाळीस हजार ही लेवल ऑलरेडी टेस्ट झालेली आहे. एकदा ब्रेकआउट आल्यानंतर दोन तीन वेळा जर ती लेवल टेस्ट झाली आहे. आता अर्थात इथनं खाली जात असताना आपल्याला किती टार्गेट ठेवायचं आहे, जास्तीत जास्त सत्तेचाळीस हजार. अगदी थोडंसं खाली तुम्ही नेऊ शकता सत-, अं, शेहेचाळीस हजार नऊशे पन्नास. खूप ताणायचं झालं तर शेहेचाळीस हजार नऊशे एवढंच आपल्याला जास्तीत जास्त पहिल्या फेजमध्ये टार्गेट ठेवायला लागेल. कारण इथे काय होणार, एकदा छोटी रिकव्हरी का होईना येणार आणि त्यानंतर ज्यावेळेला पुन्हा खाली जायला लागेल मग आपल्याला एक मोठं सेलिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. अर्थात हे सगळं कधी आहे, जर समजा आपल्याला हा फ्लो कंटिन्यू राहिला आणि ब्रेकआउट मिळाला, उद्या पुन्हा गॅप अप ओपन झालं आणि सत्तेचाळीस हजार पाचशेच्या वर जाऊन टिकलं तर मग आपल्याला थोडंसं अवघड होणार, मग पुन्हा मार्केट व्होलाटाईल होऊ शकतं, मग आपल्याला पुन्हा वर जाईल खाली येईल असं होत राहील. कारण वर जात असताना आता खूप रेझिस्टन्सेस आहेत, त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहायचं आहे. तर ते कशा पद्धतीनं ट्रेड करायचं आहे किंवा कशा पद्धतीनं आपल्याला अनालिसिस करायचं आहे हे मी तुम्हाला उद्याच्या लेवल ज्या काढल्या आहेत त्याच्यावर दाखवतो. आता मी आज काय केलंय, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आजचा डे लो आहे तो घेतलाय बँक निफ्टीमध्ये. कोणती लेवल आहे, मी थोडंसं काय करतो, हा जो आपल्याला हे आहे ते टूल इकडे घेतो. खालची लेवल जी आहे सत्तेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर आहे. आता तुम्ही जर वर बघितलं तर हे सेलिंग कुठनं चालू झालं, ह्या लेवल पासून चालू झालं, बरोबर. इथून शेवटच्या एक तासा सव्वा तासामध्ये एवढं सेलिंग झालंय आपल्याला. वरची लेवल कोणती आहे, सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर. मग तुम्ही जर इथे वरची इम्पॉर्टंट लेवल मार्क करायला गेलात तर ह्या दोघांमध्ये सहाशे पॉईंटचा फरक होईल. एवढा मोठा फरक आपल्याला नकोय, म्हणून मी काय केलं, ह्या दोघांच्या फिफ्टी पर्सेंट लेवलला मार्क केलं आणि ही लेवल, आता इथे कुठेही लेवल दिसत नाहीये, पण तुम्ही मागे जर गेलात थोडीशी तर तुम्हाला ही लेवल इथे दिसू शकते. तर आपल्याला त्यामुळे ही जी फिफ्टी पर्सेंट काढलंय म्हणजे खालच्या बाजूला सत्तेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर, वरच्या बाजूला सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर, ह्याच्यामध्ये सत्तेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर ही लेवल मी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून काढलेली आहे. आता ह्या दोघांमध्ये सुद्धा बघितलं म्हणजे इथपासून इथपर्यंत खाली बघितलं इथे सुद्धा अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, म्हणून मी आणखीन एक सेंटर लेवल काढलेली आहे आणि ही सेंटर लेवल कुठली आहे, सत्तेचाळीस हजार चारशे पंचवीसची आहे. आता काय होऊ शकतं याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जर फ्लॅट ओपन झालं म्हणजे ह्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं आणि जर खाली जायला लागलं तर आपल्याला लक्षात ठेवा पहिलं टार्गेट जे आहे हे सत्तेचाळीस हजार पर्यंत ठेवायचं आहे. सत्तेचाळीस हजार हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असणार आहे, कारण खाली जात असताना आपण स्टेप बाय स्टेप खाली जाऊ शकतो, पण हे पहिलं टार्गेट आहे, एवढं Intraday मध्ये ठेवून चालेल का? मग आपल्याला काय करायला लागेल, सत्तेचाळीस हजार दोनशेच्या खाली गेल्यानंतर आता ही दोनशे पंच्याहत्तरची लेवल आहे, ह्याच्या खाली जर टिकत असेल तर मग पहिलं टार्गेट आपण ठेवू शकतो सत्तेचाळीस हजार एकशे पंच्याहत्तर, मग सत्तेचाळीस हजार पंच्याहत्तर आणि मग शेहेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर अशा पद्धतीने आपण खाली टार्गेट ठेवू शकतो. पण पहिल्या ह्याच्यामध्ये पहिल्या फ्लोमध्ये इथपर्यंतच टार्गेट ठेवायला लागेल, कारण इथून कुठून तरी एक आपल्याला बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर मग डब्ल्यू पॅटर्न बनला तर मग तेजी होईल, ती सुद्धा हळूहळू होईल. उद्या एक्सपायरी असल्यामुळे कदाचित शेवटच्या सत्रामध्ये एकदा रिकव्हरी सुद्धा होऊ शकते. नाही झालं, इथनं हे आलं आणि पुन्हा एन पॅटर्न बनला, म्हणजे मी तुम्हाला दाखवतो की सेलिंग झालं, समजा इथे कुठेतरी ओपन झालं, फ्लॅट ओपन होऊन सेलिंग आलं, एकदा बाउन्स आला आणि पुन्हा सेलिंग होऊन खाली जायला लागलं, तर मात्र काय होईल, हा जो काही लो बनलेला असेल हा ब्रेक झाल्यानंतर आणखीन सेलिंग होऊ शकतं. अगदी मग शेहेचाळीस हजार पाचशे अंतर खूप जास्त आहे, पण मग तिथपर्यंत आपण शंभर शंभर पॉईंटच्या फरकानं टार्गेट ठेवत आणखीन खाली सुद्धा बँक निफ्टीमध्ये येऊ शकतं, कारण आता एक डीप करेक्शन होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आपल्याला प्राइस ऍक्शननुसार काय होऊ शकतं. फ्लॅट ओपन झालं काय करायचं आपण बघितलं, गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन होऊन ह्या एरियात झालं तर मग आजसारखं आपल्याला काय होईल, थोडंसं फसवं वातावरण राहील. मग अशा वेळेला थोडं सावध, थोडंसं छोट्या छोट्या ट्रेडमध्ये आपल्याला लक्ष घालावं लागेल. वर जातंय का खाली येतंय का या गोष्टी बघाव्या लागतील. जर ही वरची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक होऊन वर टिकलं तर मग काय होऊ शकेल, सत्तेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तरच्या वर सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर, सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर, आणि सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर अशी तीन टार्गेटचा मग आपण विचार करू शकतो. मात्र इथून वर टिकलं तर, खूप जास्त गॅप अप ओपन झालं तर मग आपल्याला पहिलं थोडा वेळ पाच मिनिटं दहा मिनिटं वाट बघून मग लक्ष द्यायला लागेल की कोणत्या दिशेनं आपल्याला मुवमेंट होते. कारण मग काय होईल, आज पण ज्यांनी ट्रेड ठेवलाय, आता कालचा हा अनुभव आल्यानंतर आज काही जणांनी काय केलं असेल, परत सेलिंग आलंय, परत ट्रेड ठेवून दिला. आज ज्यांनी इथं स्टॉप लॉस हिट केलेत, उद्या परत परत कदाचित गॅप अप ओपन होऊ शकतं. तर त्या गोष्टी, आणि उद्या गॅप अप ओपन होऊन वरच जाऊ शकतं. कारण आज सगळ्यांना असं झालंय की इथे ओपन झालं आणि पुन्हा खाली आलं, परत परत तीच घटना घडेलच असं सांगता येत नाही आणि नाही घडणार असंही सांगता येत नाही. प्राइस ऍक्शन बघून आपल्याला निर्णय घ्यावा लागणार. खूप जर समजा गॅप डाऊन ओपन झालं तर लक्षात घ्या, समजा इथे कुठेतरी सत्तेचाळीस हजारच्या जवळपासच ओपन झालं तर एक गोष्ट आहे की सत्तेचाळीस हजार ही राऊंड फिगर आहे, त्याच्यामुळे इथनं एक बाउन्स येणं अपेक्षित आहे. त्याबरोबर ज्यांनी ज्यांनी इथनं सगळीकडे सेल केलं आणि होल्ड केलं असेल त्यांना ओपनिंगलाच खूप मोठं प्रॉफिट दिसायला लागेल आणि सत्तेचाळीस हजार ही राऊंड फिगर असल्यामुळे ते जण ते बरेच जण त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करणार. त्यामुळे इथून एक मोठा बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो जर खूप गॅप डाऊन ओपन झालं तर. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पहिली पाच पाच मिनिटं वाट बघून मग आपल्याला लक्षात येईल फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं तरी सुद्धा पहिली पाच सात मिनिटं वाट बघितली की आपल्याला ह्या सर्व गोष्टी लक्षात येऊ शकतील. तर हे झालं आपल्याला प्राइस ऍक्शन नुसार कशा पद्धतीनं विश्लेषण करायचं. आता मी तुम्हाला ओपन इंटरेस्टचं अनालिसिस सुद्धा इथे चार्टवर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी मी इथे ओपन इंटरेस्टचं सुद्धा चार्ट इथे घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे जे लाल स्तंभ आहेत हे कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे, हिरवे स्तंभ आहेत हे पुटचा ओपन इंटरेस्ट आहे. लक्षात ठेवा, ऑप्स्ट्रामध्ये कलर उलटे होते. इथे मी जेव्हा चार्टवर घेतोय तेव्हा ह्याच्यामध्ये कलर जे आहेत हे उलटे आहेत. ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय की रेझिस्टन्स कुठे आहे बघा, सगळ्यात मोठे लाल स्तंभ दिसताना आपल्याला स्क्रीनवर इथे दिसतोय, म्हणजे सत्तेचाळीस हजार पाचशे ला आपल्याला रेझिस्टन्स आहे. खालनं वर जायला लागलो तरी सत्तेचाळीस हजार पाचशेच्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स घेतला जाण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात मोठा हिरवा स्तंभ कुठे आहे तर खाली सत्तेचाळीस हजारला आहे. इथे जर बघितलं तर इथे सगळ्यात मोठा हिरवा स्तंभ आहे. त्यामुळे काय होऊ शकतं, उद्या वरच्या बाजूला सत्तेचाळीस हजार पाचशे, खालच्या बाजूला सत्तेचाळीस हजार ह्याच्यामध्ये सुद्धा मार्केट उद्या राहू शकतं. आता ह्यापैकी जी दिशा ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, सत्तेचाळीस हजार पाचशेला समजा वर ब्रेकआउट आला आणि टिकला तर मग एक शॉर्ट कव्हरिंग देखील बघायला मिळू शकतं. किंवा इथून खाली येऊन जर समजा ही सत्तेचाळीस हजारची लेवल टिकली आणि इथे एक चांगला पॅटर्न बनला तर मग इथनं खाली सुद्धा एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. खाली येत असताना पहिली मुवमेंट तुमच्या लक्षात आलीच आहे, सत्तेचाळीस हजार पर्यंतचं टार्गेट आपण का ठेवायचं हे मी सांगितलेलं आहे. आता त्याच्या खाली जर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी बघायला गेलात तर तुमच्या लक्षात येईल सत्तेचाळीस हजार चारशेला जवळजवळ सारखंच आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघायला गेलात सत्तेचाळीस हजार दोनशेला तर सपोर्ट दिसतोय, सत्तेचाळीस हजार शंभरला सुद्धा थोडासा सपोर्ट दिसतोय. त्यामुळे खाली येत असताना थोडा थोडा सपोर्ट आहे, पण सगळ्यात मोठा सपोर्ट जो आहे हा सत्तेचाळीस हजारला आहे. ही गोष्ट आता तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं आपल्याला डेटा अनालिसिस आणि प्राइस ॲक्शननुसार बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि मी तुम्हाला आता उरलेले जे इंडेक्स आहेत त्या इंडेक्सचं विश्लेषण दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात करतोय ती म्हणजे निफ्टीपासून. तर आता निफ्टी फिफ्टीचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. निफ्टी फिफ्टीमध्ये सुद्धा आज आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. जसं बँक निफ्टीमध्ये झालं त्या पद्धतीनंच झालं, फक्त निफ्टी अजून काय होतंय, आपल्याला निफ्टी अजूनही तितकासा निगेटिव्ह होत नाही जितका बँक निफ्टी. आज आपल्याला लक्षात येईल की निफ्टीमध्ये थोडंसं पॉझिटिव्ह क्लोजिंग आपल्याला बघायला मिळालंय. तर त्यामुळे थोडं इथे आपल्याला अजूनही जर समजा मार्केट ओव्हरऑल निगेटिव्ह होत असेल तर इथे अजूनही आपल्याला थोडासा स्कोप आहे. तर इथे लक्षात घ्या, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल घेतलेली आहे. ही कोणती आहे, एकवीस हजार सहाशेची आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल घेतली आहे, एकवीस हजार पाचशे सतराची आहे. आपण काय समजतोय, ही एकवीस हजार पाचशेची लेवल आहे, वरची एकवीस हजार सहाशेची लेवल आहे. आता समजा फ्लॅट ओपन झालं आणि इथून खाली येत असेल, एकवीस हजार पाचशेच्या खाली टिकत असेल तर मग पहिलं टार्गेट आपल्याला निफ्टीमध्ये एकवीस हजार चारशे पन्नास, दुसरं टार्गेट एकवीस हजार चारशे आणि तिसरं टार्गेट एकवीस हजार तीनशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला मग खालच्या दिशेनं ठेवावं लागेल. मात्र जर उद्या तेजी होणार असेल तर आपल्याला बँक निफ्टीपेक्षा निफ्टीमध्ये जास्त चांगलं तेजी बघायला मिळू शकते, कारण निफ्टीनं आज पॉझिटिव्ह क्लोजिंग दिलेली आहे. इथे ओपन होऊन वर जात असेल आणि एकवीस हजार सहाशेच्या वर टिकत असेल तर आपल्याला एकवीस हजार सहाशे पन्नास, एकवीस हजार सातशे आणि एकवीस हजार सातशे पन्नास अशी तीन टार्गेट निफ्टीमध्ये वरच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीसाठीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला हा चार्ट दाखवतोय. ओके, तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. याच्यामध्ये तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घेता येईल. इम्पॉर्टंट लेवल कोणत्या घेतल्यात आणि टार्गेट लेवल कोणत्या घेतल्यात हे तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये लक्षात येईल. तर त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पुढचा चार्ट बघूया, तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चौथ्या इंडेक्सचा. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये सुद्धा मी काय केलंय, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्या चार्टचं सुद्धा काय करू शकता, स्क्रीनशॉट घेऊन तुमच्याकडे ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण काय करूया, इंडेक्सच्या अनालिसिस नंतर थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. स्टॉकचं अनालिसिस करण्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, टाइम फ्रेम जी आहे ही डेली करायची आहे.
थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेतो आणि मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेले आहेत त्या स्टॉकला एकत्रित करतो आणि दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण जो स्टॉक घेतलाय तो आहे A U small finance bank. A U small finance बँकमध्ये तुम्ही जर बघितलं तर आपल्याला इथे सलग तीन कॅन्डल काही सांगण्याचा प्रयत्न करतायत. ही होती breakout level. Okay, breakout level नंतर आपल्याला पहिली एक कॅन्डल वरच्या बाजूला तयार झालेली दिसते, पण ती डोजी आहे, म्हणजे बायरनी खूप मोठा उत्साह त्या ब्रेकआउटमध्ये दाखवलेला नाहीये आणि रेड कलरचीच कॅन्डल बनली आहे. त्यानंतर तुम्ही दुसरी कॅन्डल जर बघितली ब्रेकआउटच्या वर तयार झालेली तर तुम्हाला लक्षात येतं ही सुद्धा हिरव्या कलरची आहे पण शूटिंग स्टार कॅन्डल आहे. म्हणजे इथे सुद्धा बायरनी काही उत्साह दाखवलेला नाही, उलट सेलरनीच आपल्याला बऱ्यापैकी उत्साह दाखवलेला दिसतोय. तर हे आपल्याला ब्रेकआउटवर घडत असताना आज तुम्ही बघू शकता की अगदी ओपन इक्वल टू हाय असं आपल्याला इथे झालं आणि एक खूप मोठं सेलिंग बघायला मिळालं. नॉनस्टॉप सेलिंग होतं. जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की क्लोज इक्वल टू लो होतं किंवा लो इक्वल टू क्लोज होता. थोडंसं वर क्लोजिंग आलंय, पण हे जे काही तयार झालं ह्यानं काय झालं, आपल्याला जवळजवळ ह्या आदल्या दिवशीच्या कॅन्डलला आपण एनगल्फ केलेलं आहे, पूर्ण कव्हर केलेलं आहे. आणि मग अशा वेळेला काय होऊ शकतं, जर समजा हा लो तुटला, साधारणपणे सातशे सत्याहत्तर सातशे पंच्याहत्तरच्या आसपास असणारा हा लो जर तुटला तर येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, सातशे साठ रुपयाची ही जे टार्गेट आहे हे पहिलं आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यानंतर दुसरं सातशे पन्नासच्या आसपासचं जे टार्गेट आहे आणि सातशे चाळीस रुपयाच्या आसपासचं जे टार्गेट आहे, अशा पद्धतीनं खाली येत असताना आपल्याला ही तीन target A U small finance bank या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. तुम्ही ह्याला लक्ष ठेवून राहू शकता, ह्याचं मी सांगितलेल्या पद्धतीनं विश्लेषण करू शकता. तर हे झालं A U small finance bank ह्याच्यामध्ये कसं विश्लेषण करायचं आहे. दुसरा जो स्टॉक आहे हा आहे India Bull housing finance. India Bull housing finance मध्ये आपण हा पूर्वीपासून बघतोय, आता ह्याच्यामध्ये एम पॅटर्न तयार होतोय. बघा इथपर्यंत गेला, त्यानंतर इथपर्यंत खाली आला, परत वर जातोय आणि आता एम पॅटर्न इथे बनतोय. आपल्याला हवा तसा एम पॅटर्न आहे. पहिला हाय आहे तो वर आहे, दुसरा हाय जो आहे हा खाली आहे. हा जरी हाय घेतला तरी सुद्धा आपल्याला लक्षात येईल की ह्या हायपेक्षा हा हाय खालीच आहे. आणि त्यानंतर आता सेंटर लेवल जी आहे ही ब्रेक करण्याचा प्रयत्न चाललाय. जर ह्याच्या खाली टिकत असेल तर आपल्याला पहिलं टार्गेट जे आहे हे दोनशे सात रुपयाचं आहे, दुसरं टार्गेट दोनशे तीन रुपयाचं आहे. त्याच्याही खाली गेलं तर आपल्याला साधारणपणे एकशे नव्याण्णव की दोनशे रुपयाच्या आसपास आपल्याला शेवटचं target India Bull housing finance या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. एम पॅटर्न इथे डेली टाइम फ्रेममध्ये तयार होतोय. त्यानंतर आता आपण तिसरा स्टॉक बघूया. तिसरा स्टॉक जो आहे हा सुद्धा फायनान्स सेक्टर मधलाच आहे, ज्याचं नाव आहे मणप्पुरम फायनान्स. मणप्पुरम फायनान्स मध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे दिसतंय की साधारण ह्या आसपास आपल्याला काय होत होतं, ब्रेकआउट लेवल होती. ब्रेकआउटच्या तिथेच आपल्याला पहिल्यांदाच एक शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसली होती. खरं म्हणजे हा जर लो ब्रेक झाला असता परवाच्या दिवशी तर आपल्याला इथे कालच्या दिवशी तर आपल्याला इथनंच सेलिंग बघायला मिळालं असतं. मात्र मगाशी सांगितलेल्या उदाहरणानुसार काय होतं, लगेच आपल्याला त्याच्यामध्ये मुवमेंट दाखवत नाहीत, आपल्याला कन्फ्यूज केलं जातं. त्याच्यामुळे वर गेलं आणि आज पुन्हा आता शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसते. साधारणपणे आपण ही लेवल जी आहे एकशे पंच्याहत्तर याच्या खाली जर मणप्पुरम फायनान्स या स्टॉकमध्ये किंमत टिकत असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही किंमत आणखीन खाली येऊन साधारण एकशे अडुसष्ट एकशे एकोणसत्तर रुपयाचं पहिलं टार्गेट आणि त्याच्याही खाली जर आपण आलो तर मग एकशे बासष्ट रुपयाचं फायनल टार्गेट अशा पद्धतीनं आपल्याला आणखीन खाली येताना किंमत बघायला मिळू शकते. हा झाला तिसरा स्टॉक ज्याचं नाव आहे मणप्पुरम फायनान्स. आता शेवटचा स्टॉक बघूया. हा सुद्धा बँकिंग फील्डमधलाच आहे. ह्या स्टॉकचं नाव आहे R B L bank. R B L बँकमध्ये काय झालंय बघा, आर बी एल बँकमध्ये सुद्धा आता एम पॅटर्न आपल्याला बनायला लागलाय. अर्थात त्याला थोडंसं वेळ आहे अजून. तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला पण लक्षात येईल, इथून इथपर्यंत गेलं, इथून इथपर्यंत खाली आलं, आता इथपर्यंत जाऊन आपण इथनं खाली येतो. एम पॅटर्न बनायला अजून अवकाश आहे. पण एक गोष्ट त्याच्या आधी तुम्हाला लक्षात घेतली पाहिजे की मागचे तीन दिवस आपल्याला निगेटिव्ह बनतोय, आज आपल्याला इथे शूटिंग स्टार पॅटर्न बनलेला दिसतोय. त्याच्याबरोबरच आणखीन एक गोष्ट बारकाईनं जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की ह्या लेवलच्या आसपास आपल्याला एक महत्वाची सपोर्ट रेझिस्टन्स लाईन आहे. इथे बघा तुम्ही, इथून वर जात असताना इथे रेझिस्टन्स फेस झाला होता, एकदा आपल्याला तो ब्रेक झाला, पुन्हा खाली आलं, इथे रेझिस्टन्स फेस झाला होता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या ठिकाणी रेझिस्टन्स फेस झाला आणि इथून एकदा वर गेल्यानंतर आता इथे कायम सपोर्ट फेस केला जातोय. म्हणजे ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करते. दोनशे ऐंशीच्या आसपासची जी लेवल आहे ही सपोर्ट आपल्याला देते. जर समजा ह्या लेवलच्या खाली येऊन टिकत असेल आर बी एल बँकमध्ये किंमत तर मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अगदी दोनशे साठ रुपयापर्यंत सुद्धा किंमत जाताना बघायला मिळू शकते. अर्थात एवढं मोठं टार्गेट लगेच ठेवायचं नाहीये, कारण हा दोनशे तीनशे रुपयाचा स्टॉक आहे. त्यामुळे आपण काय करू शकतो, दोनशे ऐंशीच्या खाली आलं तर मग पहिला पहिलं टार्गेट आपल्याला दोनशे पंच्याहत्तर, मग दोनशे सत्तर, दोनशे पासष्ट आणि मग दोनशे साठ अशा पद्धतीनं आपण पाच पाच रुपयाच्या फरकानं म्हणजे एक आपण असं म्हणू शकतो की साधारणपणे एक दीड टक्का असं आपण टार्गेट ठेवू शकतो. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंटच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं बेल आयकॉन वर क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.